ashok chavan यांची ओळख काँग्रेसच्या मातब्बर नेत्यांमध्ये होते. मात्र गेल्या वर्षभरापासून या नेत्याकडे संशयाने पाहिलं जातंय. त्याला कारण आहे ते त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चेचं. पण चव्हाण काँग्रेसमध्ये राहणार असं स्पष्टीकरण आलं तरी ही चर्चा काही थांबताना दिसत नाही. शिंदे सरकार आल्यानंतर अशोक चव्हाणांवर सरकार मेहरबान असल्याचं दिसून आलंय. विश्वासदर्शक ठरावावेळी अशोक चव्हाणांसह नऊ आमदार अनुपस्थित होते. त्यानंतर नांदेड जिल्ह्यातील शेकडो कोटींच्या विकास कामावरील स्थगिती उठवण्यात आली. त्यातच भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्या कारखान्याला हमी न देणाऱ्या राज्य सरकारने अशोक चव्हाणांच्या अधिपत्याखालील भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याला दीडशे कोटींची हमी दिली. या गोष्टींकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. त्यामुळेच त्यांच्या भाजप प्रवेशाचा दावा छातीठोकपणे केला जातोय.
काल भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब शंभर वॉरियर्सच्या बैठकीच्या निमित्तानं नांदेडला आले आणि बैठकीमध्ये बोलताना त्यांनी असा उल्लेख केला की भारतीय जनता पक्षाचा दुपट्टा टाकण्यासाठी अनेक मंडळी तयार आहे. बोलत बोलत म्हणाले ते की अशोक चव्हाणांच्याही नावाचा त्यांनी उल्लेख केला. ashok chavan काँग्रेसनिष्ठ असल्याचं किती सांगत असले तरी येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्षात प्रवेश करतील असे माझी देखील धारणा आहे. माझ्या माहितीप्रमाणे ashok chavan हे भारतीय जनता पक्षात प्रवेश करतील, कारण त्यांच्या काळामध्ये न झालेली मदत भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं त्यांना केली अशी चर्चा आहे. नांदेड जिल्ह्यातला सगळ्यात तोट्यात असलेला भाऊराव चव्हाण साखर कारखाना, त्याला दीडशे कोटी रुपये मदत करण्याची भूमिका भारतीय जनता पक्षाच्या सरकारने घेतल्याची वर्तमानपत्रातली बातमी मी वाचली. याचा अर्थ ते जेव्हा भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्याकडे जाऊन हात पसरतात तेव्हा त्यांना भारतीय जनता पक्षात यायचं असेल असं माझं मत आहे.
असं असलं तरी या चर्चांना स्वतः अशोक चव्हाणांनी नकारलं आहे.
अशोक चव्हाणांना मी घाबरत नाही, उलट ते मला घाबरतात.
कशाला घाबरायचं?
आज पत्रकार परिषद.
ठीक, त्याच्यावर रिॲक्शन मला काही द्यायची नाही आहे. मोठी माणसं आहेत.
तर नांदेडची भाजपची जागा धोक्यात आहे. त्यामुळे चव्हाणांच्या भाजप प्रवेशाच्या अफवा पसरल्या जात असल्याचं जिल्ह्यातील काँग्रेस नेत्यांनी स्पष्ट केलं आहे.
यांची ही पहिली वेळ आहे का? पहिली वेळ नाही आहे. खासदारांनी आरोप केला आहे की अशोकराव चव्हाण साहेब भाजपमध्ये येणार आहेत, ही त्यांची पहिली वेळ नाही. ते दर आठ पंधरा दिवसाला, महिन्याला, दोन महिन्याला हे बोलतच राहतात. आणि आता तुम्हाला सांगितलं, मी मगाशी सांगितलं प्रेसमध्ये की मुद्दा असा आहे की नांदेड जिल्ह्याची सीट भाजपची धोक्यात आहे. जी धोक्याची जागा आहे त्यातली अत्यंत धोक्याची जागा BJPची असेल तर ती नांदेड जिल्ह्याची आहे.
आणि म्हणून साहेब भाजपमध्ये येणार म्हणून जनतेमध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि असेच काहीतरी अफवा उडवून द्यायच्या आणि नको त्या विषयावर चर्चा करायची, हा त्यांचा उद्योग आहे. त्यामुळं भाजपमध्ये चव्हाण साहेब जाण्याचा काहीच विषय नाही.
भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी अनेक जण भाजपाचा पट्टा गळ्यात घालायला तयार आहेत असं वक्तव्य केलं होतं. तर फडणवीसांचे जवळचे गिरीश महाजन यांनीही निवडणुकीआधी मोठा राजकीय भूकंप होईल असं वक्तव्य केलंय. त्यामुळे हा नक्की भूकंप कोणता, भाजपचा पट्टा नक्की कोण गळ्यात टाकणार या चर्चांना आता उधाण आलं आहे. शिवसेनानंतर राष्ट्रवादी काँग्रेस आणि आता काँग्रेस फुटणार का याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. Nagorao Bhange Patil, Lokmat dot com, Nanded.